कैलासवासी प्राध्यापक रमेश दळवी सर फाउंडेशन यांच्याकडून विसावा वृद्धाश्रमाला जीवनावश्यक साहित्याचे वाटप. गारगोटी तालुका भुदरगड येथील डॉक्टर संजीव कुमार भाटे व डॉक्टर वैष्णवी भाटे यांच्या माध्यमातून चालू असलेल्या विसावा वृद्धाश्रमास कैलासवासी प्राध्यापक रमेश दळवी सर बहुउद्देशीय सामाजिक संस्था बसरेवाडी यांच्यामार्फत संस्थापक अध्यक्ष माननीय संदीप बाबूराव दळवी यांच्याकडून त्यांची आई कैलासवासी लक्ष्मी बाबूराव दळवी यांच्या सहाव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त व गौरीपौर्णिमेनिमित्त समाजाचं काहीतरी देणं लागतो व समाजातील गरजू व निराधार लोकांना आपल्या माध्यमातून फुल ना फुलाची पाकळी अशी थोडी का होईना मदत व्हावी व त्यांना थोडा हातभार लागावा या उद्देशातून व जाणीवेतून त्यांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. त्यांच्या या आदर्श निर्माण करणाऱ्या सामाजिक उपक्रम कौतुकास्पद आहे. याआधीही अनेक सामाजिक उपक्रम या संस्थेच्या माध्यमातून राबवण्यात आले आहेत. यावेळेस वृद्धाश्रमास तेल पाच किलो, तांदूळ दहा किलो, गहू दहा किलो, साखर पाच किलो, ज्वारी पाच किलो, तूर डाळ एक किलो, मूग एक किलो, बिस्किट पुडे वीस, गूळ दोन किलो, खोबरेल तेल एक लिटर, बेसन तीन किलो, मीठ पाच किलो, फिनेल पाच लिटर, हँडवॉश पाच लिटर असे साहित्य वाटप करण्यात आले. तसेच तेथील वृद्धांना नाश्ताही वाटप करण्यात आला व आपुलकीने सर्वांची विचारपूस केली. या उपक्रमास आनंदा खाडे कूर यांचेही मोलाचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमास माजी उपसरपंच संतोष कांबळे, अविनाश कवडे, बाळासो आसबे, ओमकार पाटील इत्यादी उपस्थित होते.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.